नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय माझ्याबरोबर आहे आता प्रसिद्ध अभिनेता निर्माता मंगेश देसाई. मंगेश, तुझं खूप स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
आणि आज खूप मोठी गोष्ट आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं जे देशातलं पहिलं मंदिर उभारलेलं आहे ते आपल्या महाराष्ट्रात आहे आणि आपण ठाणे जिल्ह्यातल्या वाडा तालुक्यात आहोत आणि त्या मंदिरात आज आपण भेटतोय. तुमचा खूप सुंदर कार्यक्रम झाला आणि मला आज तुझ्याशी गप्पा मारता येत आहेत. काय तुझ्या मनात भावना आहेत आत्ता?
नाही, कल्पनाच नव्हती की इतकं छान मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांचं बांधलं गेलं असेल. आणि कुठे तर मी ठाण्यात राहतो, ठाण्यापासनं भिवंडी भिवंडी तालुक्यामध्ये हे मंदिर बांधलं गेलेलं आहे.
हम्म. हो. हम्म.
इतकं अप्रतिम मंदिर आहे, इतकी सुंदर मूर्ती आहे.
हम्म.
म्हणजे ती मूर्ती बघितल्यानंतर असं वाटतं की खरंच पुन्हा शिवाजी राजे भोसले जर आले, छत्रपती शिवाजीराजे भोसले जर आले तर काय होईल.
हम्म. हम्म. बरोबर.
फार सुंदर मंदिर बांधलेलं आहे. म्हणजे या मंदिर बांधलं त्या निमित्ताने मी राजू चौधरी आणि त्यांचे जे सगळे सहकारी आहेत त्यांचं मनापासून कौतुक करतो.
हम्म. बर. आणि हा आता चित्रपट एकतीस तारखेला प्रदर्शित होतोय आणि तुझी खूप महत्वाची भूमिका आहे.
हो,
आपल्या प्रेक्षकांना सांग तुझं तू नेमकं काय साकारतोयस या चित्रपटात?
पुन्हा शिवाजीराजे भोसले हा चित्रपट आता एकतीस ऑक्टोबरला रिलीज होतोय संपूर्ण महाराष्ट्रात, भारतात, भारताच्या बाहेर.
हम्म.
मला नेहमीच वेगळी काहीतरी भूमिका करायला आवडते आणि योगायोगाने असं झालं की महेश सरांनी मला फोन केला की एक फार म्हणजे तुझ्या नेहमीपेक्षा वेगळी धाटणी असलेली भूमिका आहे.
हम्म.
म्हटलं ठीक आहे सर, करतो. आणि महेश सरांचा फोन आला त्यामुळे विषयच संपला होता.
हम्म.
मला महेश सरांकडे खूप वर्षांपासून काम करायची इच्छा होती. या सिनेमामध्ये मी एका वकिलाची भूमिका करतो, जगताप वकील आहे.
बर. बर.
आता तो कसा आहे, त्याची बॅक स्टोरी काय, भूतकाळ काय हे मी नाही सांगणार, पण तुम्हाला शंभर टक्के सांगतो, जेव्हा हा चित्रपट बघाल तेव्हा तुम्ही माझी भूमिका बघून तुम्हाला असं वाटेल अरे हे आपण तर नाही आहेत ना, या भावना आपल्या तर नाही आहेत ना.
हम्म. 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 हम्म.
मग जर त्या भावना तुमच्या असतील तर जी मी केलं आहे त्या चित्रपटामध्ये ते तुम्ही नक्की कराल.
हम्म. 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 बर. आणि महेश मांजरेकर हे असे एक दिग्दर्शक आहेत की प्रत्येकाला वाटतं की त्यांच्यावर आपण काम करायला हवं आणि तू इतकी वर्ष अभिनय करतोयस आणि तुला त्यांच्याकडून बोलावणं आलं, तोही तुझा एक सन्मानच असेल अभिनेता म्हणून.
ऑब्व्हियसली मी तर म्हणजे मी जेव्हापासनं इंडस्ट्रीत आलो तेव्हापासनं महेश सरांकडे कधी काम करायला मिळतं याची खूप मनापासनं वाट बघत होतो.
हम्म. बर.
पण प्रत्येक गोष्टीची वेळ हो येऊ द्यावी लागते आणि प्रत्येक गोष्टीला काहीतरी कारण लागतं.
हम्म. हम्म.
आणि जेव्हा महेश सरांचा फोन आला की असं असं करायचं आहे, म्हणलं क्या बात आहे.
हम्म.
मी विचारलं पण नाही काय रोल आहे हे पण नाही विचारलं. मी म्हणलं मला करायचं आहे, that's all.
Okay. आणि तू स्वतः एक निर्माता आहेस आणि तू भव्य दिव्य सिनेमेच करतोस आणि हा चित्रपटही तसाच झालेला आहे. या चित्रपटाचा एकंदरीत स्केल त्याच्याबद्दल काय सांगशील?
नाही, प्रचंड मोठा स्केल आहे चित्रपटाचा. म्हणजे चित्रपट बघितल्यानंतर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल,
हम्म.
म्हणजे मी कोणाचं कम्पेरि कम्पॅरिझन नाही करत, पण आपण नेहमी आता ना साऊथ सिनेमांना फार मोठं करत चाललो आहे. खरं तर त्याच्या मागची कारणं खूप मोठी आहेत. म्हणजे तो मोठा का झाला, त्याची त्याचं ग्रँजर का आहे, लोक ती बघायला का, ह्याच्या मा ह्याच्या मागे खूप मोठं कारण आहे, त्याच्यावर आपल्याला आता विचार नाही करायचा.
हम्म.
माझं एकच म्हणणं आहे की त्या तोडीस तोड तुम्हाला हा सिनेमा दिसेल.
हम्म.
फाईट सिक्वेन्स कमाल आहेत, प्रत्येक नटाने सुंदर काम केलं आहे, खूप छान लोकेशन्स आहेत.
हम्म. बर.
म्हणजे लोकेशन्स तर इतके कमाल आहेत की तुम्ही त्या लोकेशनच्या प्रेमात पडून हे कुठे लोकेशन आहे पिकनिकला जाल, इतके सुंदर लोकेशन आहेत, जबरदस्त.
हम्म. इतकं जबरदस्त, म्हणजे तू खूप समाधानी आहेस या सगळ्या सिनेमाच्या अनुभवाबद्दल.
हो, शंभर टक्के शंभर टक्के.
बाकी सध्या इतर कोणतं काम करतोयस का फक्त सध्या या रिलीज पुरतं तुझी एनर्जी लावलेली आहे?
नाही नाही, दोन गोष्टींवर माझं काम चालू आहे, ते काय मी आता डिक्लेअर करत नाही, पण मी एक वेब सिरीज प्रोड्यूस करतोय आणि एक फिल्म पण करतोय, पण शंभर टक्के पूर्णत्वाला आलेलं नाही आहे.
बर. बर.
मी पाईपलाईनमध्ये असं पण नाही म्हणणार, पण ते ज्या क्षणी पूर्ण होईल त्या क्षणी मोठी अनाऊन्समेंट नक्की होईल.
बर. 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 आणि आम्ही तुझ्या धर्मवीर तीनचीही वाट बघतोय.
धर्मवीर तीन नाही, जर मी केला तर गुवाहाटी फाइल्स करेल आणि तो दोन हजार सत्तावीस किंवा अठ्ठावीसला करेल, पण त्याचं अजून त्याचं अजून नक्की काहीच नाही.
बर, ओके. ओके. बर.
हे मी तुम्हाला जे दोन सांगतोय हे त्याच्या व्यतिरिक्त प्रोजेक्ट आहेत.
बर. एक शेवटचाच प्रश्न विचारतो, तो महत्त्वाचा आहे म्हणून विचारतो. तीन चार दिवसापूर्वीच महेश कोठारेंना त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुक केलं म्हणून मोठ्या प्रमाणात ट्रोल केलं गेलं.
हां,
तू स्वतः राजकीय पक्षाशी जवळीक आहे आणि तू उघडपणे काम करतोस, काही तू तुझ्या भावना लपवलेल्या नाहीत. त्या एवढ्या मोठ्या दिग्दर्शकाला ट्रोल करणं तुला का कसं बघतोस तू त्या?
नाही, मी दिग्दर्शकाला ट्रोल करणं म्हणून मी नाही बघत आहे. हे बा, दिग्दर्शकाच्या आधी ते माणूस आहेत आणि मान व्यक्ती स्वातंत्र्य आहे ना, माणसाला कोण आवडेल आणि कोण नाही आवडणार हे तो ठरवू शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे मला असं नाही, म्हणजे त्या त्यांना ट्रोल केलं त्याबद्दल मला वाईटच वाटलं, कारण ज्यांनी ट्रोल केलं त्यांचंही काहीतरी मत आहे ना, तेही कोणाच्या तरी बाजूने बोलणार आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
मग ते जर कोणाच्या तरी बाजूने बोलणार तर यांनी बोललं तर काय वाईट आहे, काय फरक पडतो?
बरोबर. हम्म. हम्म.
आणि ते आमच्या क्षेत्रातले दिग्दर्शक आहेत.
हो.
दुसरी गोष्ट ते म्हणजे त्यांनी स्वतःला खूप चांगलं सिद्ध केलेलं आहे, त्यामुळे त्यांना ट्रोल करणं मला काय फार पट मला मला फार म्हणजे ते काय फार पटलंही नाही.
हम्म. हम्म.
आणि मला ट्रोलर्सना पुन्हा मी नेहमीच सांगतो आणि आताही सांगतो की तुम्ही स्वत्व जपा, स्वत्व जपा, कोणाच्या तरी मागे जाऊन बोलू नका.
हम्म. हम्म. हम्म.
प्रत्येकाला एक स्वतःचं मत आहे, ते स्वतःचं मत तुम्ही मांडा.
हम्म. पण आत्ताच्या घडीला सिलेक्टिव्ह राजकीय पक्षांचं जर काही तुम्ही त्यांच्या मागं उभे राहिलात तर तुमच्यावर टीका होत नाही, पण काही पक्षांच्या बरोबर गेलात तर टीका होती. हा भेदभाव तुला कसा वाटतो?
नाही बा, आता तो करण्यावरच आहे. मी म्हणलं ना, करण्यावरच आहे. माझं सिंपल म्हणणं आहे दादा, माझं एक इतकं साधं आणि सोपं म्हणणं आहे.
तुम्हाला पुन्हा शिवाजीराजे भोसले सिनेमा आवडेल, एखादा म्हणेल ह्याच्यापेक्षा चांगला झाला असता.
हम्म. बरोबर.
दोन मतं आहेत की नाही?
हम्म.
मग तुम्ही म्हणजे तुम्ही आवडलं म्हणलं म्हणून तुम्हाला मी ट्रोल करायचं का?
चुकीचं आहे.
आणि तो म्हणाला याच्यापेक्षा चांगलं झालं असतं म्हणून त्याला ट्रोल करायचं का?
हम्म.
नाही, ते त्याचं त्याचं मत आहे ना.
हम्म. हम्म.
प्रत्येकाचं मत आहे, प्रत्येकाने मत मांडलं पाहिजे.
अगदी
पण त्याच्यासाठी म्हणून तुम्ही त्याला शिव्या देणार, वाईट बोलणार, अख्ख्या खानदानाला तुम्ही काढणार, हे हे चुकीचं आहे.
चुकीचं आहे. अ, खूप छान, खूप महत्त्वाचं व्यक्त मत तू व्यक्त केलं आहेस. खरं मला तुझ्याशी खूप बोलायचं आहे, पण आज आपल्याकडे वेळ कमी आहे.
येस,
तू पुन्हा निवांत वेळ दे तुझा आणि त्यावेळी आपण पुन्हा भेटू, पुन्हा बोलू.
नक्की.
मंगेश, तुला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you very much. एकतीस ऑक्टोबरला सिनेमा येतोय पुन्हा शिवाजीराजे भोसले, नक्की बघा, तुम्हाला शंभर टक्के आवडणार.
धन्यवाद.
धन्यवाद.